कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांचा व्हिसा रद्द करण्याचा निर्णय अमेरिकेनं घेतलाय. अमेरिकेच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं याबद्दलची माहिती दिली आहे. गुस्तावो पेट्रो यांनी चिथावणी देणारी कृती केल्याचं कारण देत अमेरिकेनं त्यांचा व्हिसा रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. डाव्या विचारसरणीचे नेते आणि कोलंबियाचे राष्ट्राध्यक्ष गुस्तावो पेट्रो यांनी न्यूयॉर्कमध्ये पॅलेस्टाईन समर्थक आंदोलनात सहभागी होत त्यांना संबोधित केलं होतं. पेट्रो न्यूयॉर्कमधून शुक्रवारी रात्रीच कोलंबियासाठी रवाना झाले. युक्रेन आणि गाझामधील युद्ध थांबवा असं आवाहन परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांनी संयुक्त राष्ट्राच्या सभेत केलंय. शांतता प्रस्थापित करण्यास मदत करणाऱ्या कोणत्याही पुढाऱ्याला आपला जाहीर पाठिंबा असल्याचंही त्यांनी म्हटलं. एस जयशंकर हे संयुक्त राष्ट्रसभेच्या ऐंशीव्या सत्राच्या सर्वसाधारण सभेत बोलत होते. आपल्यापैकी प्रत्येकाला शांतता आणि समृद्धीसाठी योगदान देण्याची संधी आहे. विशेषतः युक्रेन आणि गाझा इथल्या संघर्षाचा थेट सहभाग नसलेल्या देशांना देखील याचा परिणाम जाणवलाय, असं हे त्यांनी नमूद केलं. रशियाने संयुक्त राष्ट्र महासभेत हमासनं सात ऑक्टोबर दोन हजार तेवीसला इस्रायली नागरिकांवर केलेल्या दहशतवादी हल्ल्याचा निषेध केलाय. परंतु त्याचवेळी गाझापट्टीतील पॅलेस्टिनियनवर सामूहिक शिक्षा करण्याच्या कारवाईबद्दल तीव्र टीका केली आहे. हमासच्या दहशतवादी कृत्याचं कोणतंही समर्थन नाही, पण त्यानंतर इस्रायलने केलेल्या कारवाईत पॅलेस्टिनी मुलांवर बॉम्बफेक, रुग्णालय आणि शाळांचा विनाश आणि लाखो नागरिकांचं विस्थापन होणं अस्वीकार्य आहे, असं पर रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांनी म्हटलंय. इस्रायल अमेरिका हल्ल्यानंतर केवळ तीन महिन्यातच संयुक्त राष्ट्रांनी इराणवर पुन्हा व्यापक निर्बंध लागू केलेत. अणु आणि क्षेपणास्त्र कार्यक्रमांवर लक्ष केंद्रित करत ब्रिटन, फ्रान्स आणि जर्मनीच्या पुढाकाराने हे निर्बंध लागू झालेत. रशिया आणि चीनच्या विरोधाला न जुमानता हा निर्णय घेतला गेलाय. त्यामुळे इराणमध्ये आर्थिक संकट गंभीर होत चाललंय. चलन कोसळलं असून सोन्याची मागणीही वाढली आणि नागरिकांचे हाल सुरू आहेत. अमेरिकेनं थेट चर्चा करण्याचं आवाहन केलं असलं तरी इराणचे अध्यक्ष पेझेश्कियन यांनी हा प्रस्ताव नाकारलाय. संयुक्त राष्ट्रांच्या आमसभेत इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी गाझा कारवाईचं जोरदार समर्थन केलंय. हमास विरोधातील मोहीम पूर्ण करावीच लागेल असं त्यांनी स्पष्ट विधान केलंय. त्यांच्या या वक्तव्यावेळी काही देशांचे प्रतिनिधी सभागृहातून थेट निघून गेले. गाझापट्टीतील विनाशकारी कारवाईमुळे एकीकडे आंतरराष्ट्रीय टीका वाढली असली तरी दुसरीकडे नेतन्याहू मात्र आपल्या भूमिकेवर ठाम आहेत. अमेरिकेचा अपवाद वगळता इतर अनेक देशांनी पॅलेस्टाईनला पाठिंबा दिलाय आणि याच पार्श्वभूमीवर नेतन्याहूंचं भाषण अधिकच लक्षवेधी ठरलं. रशियाने युक्रेनवर भीषण हवाई हल्ला केलाय. रशियानं पाचशे पंच्याण्णव ड्रोन आणि अठ्ठेचाळीस क्षेपणास्त्रांचा मारा केलाय, ज्यात चार जणांचा मृत्यू झाला असून चाळीसहून अधिक जण जखमी झालेत. राजधानी कीवमधील निवासी भाग, वैद्यकीय सुविधा आणि किंडरगार्टनवर देखील हल्ले झाले, ज्यात एका बारा वर्षाच्या मुलीचा मृत्यू झालाय. कीवमध्ये वीसहून अधिक ठिकाणी नुकसानही झाले. युक्रेनच्या हवाई संरक्षण यंत्रणांनी बहुतांश ड्रोन आणि क्षेपणास्त्र पाडले, ज्यामुळे मोठी हानी झाली आहे. राष्ट्राध्यक्ष झेलेन्स्की यांनी झापोरिझिया, ओडेसा, सुमी याच्यासह अनेक भागात बॉम्बस्फोट झाल्याची माहितीही दिली आहे.
भारतीय परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी काल संयुक्त राष्ट्रांच्या महासभेत भाषण केलंय. त्यांनी पाकिस्तानचं जागतिक दहशतवादाचं केंद्र असं वर्णन केलंय. दहशतवादी पायाभूत सुविधा नष्ट करणं आवश्यक असल्याचं त्यांनी यावेळी म्हटलं. पहलगाममध्ये क्रूर दहशतवादी हल्ला झाला. भारतानं दहशतवादी अड्ड्यांवर कारवाई केली. दहशतवाद्यांशी लढणं हे नेहमीच भारताचं प्राधान्य राहिलंय असंही ते म्हणालेत. दहशतवादी तळ मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. दहशतवाद्यांचा उघडपणे गौरव केला जातो असाही आरोप त्यांनी करत दहशतवाद्यांना निधी देणं थांबवलं पाहिजे असंही नमूद केलंय. अमेरिकेचे वाणिज्य सचिव हार्वर्ड लुटनिक यांनी भारताला स्पष्ट संदेश दिलाय. अमेरिकेला वस्तू विकायच्या असतील तर ट्रम्प प्रशासनाच्या अटी मान्य कराव्या लागतील असं ते म्हणाले. भारताला रशियाकडून तेल खरेदी थांबवणं, ब्रिक्समधून बाहेर पडणं आणि अमेरिकेला पाठिंबा देणं आवश्यक असल्याचंही त्यांनी म्हटलंय. भारत अमेरिका द्विपक्षीय व्यापार करारासाठी पियुष गोयल यांच्या नेतृत्वाखाली उच्चस्तरीय शिष्टमंडळ अमेरिकेत चर्चा करत आहे. भारत लवकरच ट्रम्प यांच्यासोबत वाटाघाटी करेल आणि नवीन करारासाठी तयारी करेल अशी देखील माहिती लुटनिक यांनी दिली आहे. अमेरिकेने एच वन बी व्हिसाचं शुल्क सहा लाखांहून वाढवून थेट अठ्ठ्याऐंशी लाखांपर्यंत पोहोचवलं, ज्यामुळे अनेक कुशल कामगारांसाठी अमेरिकेत जाणं कठीण झालंय. याचा फायदा घेण्यासाठी कॅनडा आणि जर्मनी भारतासह जागतिक स्किल्ड व्यावसायिकांना आकर्षित करण्याच्या तयारीत आहे. कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी स्किल्ड वर्कर्ससाठी स्थलांतर धोरण सुधारण्याचा इशारा दिलाय. तर ब्रिटन हाय स्किल्ड लोकांसाठी व्हिसा शुल्क माफ करण्याच्याही विचारात आहे. त्यामुळे भारतीय I T व्यावसायिकांवर मोठा परिणाम होणार असून कंपन्यांना पर्याय शोधावा लागणार आहे. रशियानं अमेरिकेला मोठा इशारा देत भारताच्या निर्णय क्षमतेचं कौतुक केलंय. भारत कुणाकडून काय खरेदी करायचं हे ठरवण्यास पूर्णपणे सक्षम आहे आणि तो आपले निर्णय स्वाभिमानानं घेतो असं विधान रशियाचे परराष्ट्र मंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांनी केलंय. भारताच्या तेल आयात धोरणाला रशियानं पाठिंबा दिला असून भारत अमेरिका व्यापार तणावाच्या पार्श्वभूमीवर रशियानं आपली भूमिका स्पष्ट केली आहे. लाव्रोव्ह यांनी भारताच्या परराष्ट्र धोरणाचं कौतुक करत डिसेंबरमध्ये पुतीन यांच्या भारत दौऱ्याची पुष्टीही केली आहे. रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन येत्या डिसेंबरमध्ये नवी दिल्लीत भेट देणार आहेत. रशियाचे परराष्ट्रमंत्री सर्गेई लाव्रोव्ह यांनी संयुक्त राष्ट्र महासभेत ही माहिती दिली आहे. त्यांनी भारत रशिया संबंधांचं कौतुक करत व्यापार, लष्करी आणि तांत्रिक सहकार्यावर भरही दिलाय. अमेरिकेनं लादलेलं टॅरिफ भारत रशिया आर्थिक भागीदारीवर परिणाम करणार नाही असंही ते म्हणाले. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर यांना त्यांनी सन्मानही दिलाय. तसंच भारत आपल्या भागीदारांची निवड स्वतंत्रपणे करतो असाही विश्वास लाव्रोव्ह यांनी व्यक्त केला आहे. संयुक्त राष्ट्र महासभेच्या ऐंशीव्या अधिवेशनात भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी जागतिकीकरण थांबणार नाही असं ठामपणे सांगितलंय. देशांमधील व्यापार आणि सहकार्य भविष्यात देखील अविरतपणे सुरू राहणार असल्याचं ते म्हणाले. जागतिक अर्थव्यवस्था सकारात्मक दृष्टिकोनातून पुढे जाणं आवश्यक असल्याचंही मत त्यांनी मांडलंय. तसंच दहशतवादासारख्या गंभीर जागतिक समस्यांवर भारताची भूमिका स्पष्ट करत जागतिक शांतता आणि विकासासाठी आंतरराष्ट्रीय सहकार्य वाढवण्यावर जयशंकर यांनी भर दिलाय.
अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी मायक्रोसॉफ्टच्या ग्लोबल अफेअर्स अध्यक्षा लिझा मोनाको यांना तात्काळ काढून टाकण्याची मागणी केली आहे. एका पोस्टमध्ये ट्रम्प यांनी मोनाकोंना भ्रष्ट आणि पूर्णपणे ट्रम्प विरोधी असं म्हटलंय. त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा धोक्यात आणल्याचा आरोपही करण्यात आलाय. मोनाकोंच्या भूतकाळातील सरकारी भूमिका अमेरिकेसाठी धोका निर्माण करतात असेही ट्रम्प म्हणाले. मायक्रोसॉफ्टचे अमेरिकन सरकारसोबत महत्त्वाचे करार आहे, त्यामुळे मोनाकोंची पदावर राहणं राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण करते आणि अशी शंका ट्रम्प यांनी उपस्थित केली आहे. कोरोनाच्या नव्या स्ट्रेननं पुन्हा एकदा जगाचं टेन्शन वाढवलंय. कोरोनाचा एक्स एफ जी हा व्हेरियंट समोर आला असून त्याला स्ट्रेटस असं म्हटलं जात आहे. जानेवारीमध्ये हा व्हेरियंट पहिल्यांदा आढळला होता. आता तो अनेक देशांमध्ये पसरलाय. तज्ज्ञांच्या मते रुग्णांची संख्या सतत वाढते, त्यामुळे भारतासह संपूर्ण जगानं सतर्क राहण्याची गरज निर्माण झाली आहे. गेल्या काही वर्षात कोरोना व्हायरसनं संपूर्ण जगाला हादरवून टाकलं. व्हायरसचं बदलतं स्वरूप चिंतेचं कारण ठरतंय. श्वास घेण्यास त्रास होणं किंवा छातीत जडपणा जाणवणं, घसा खवखवणं, डोकेदुखी आणि अंगदुखी ही या व्हायरसची लक्षणं आहेत. अर्जेंटिनामधील एका ड्रग्ज टोळीनं तीन मुलींची निर्घृण हत्या केली आणि संपूर्ण घटना इंस्टाग्रामवर लाईव्ह स्ट्रीम केली. हत्येपूर्वी टोळीतील लोकांनी मुलींना बेदम मारहाण केली, त्यांची बोटं कापली, नखं उपटली आणि नंतर त्यांचा गळा आवळून ही हत्या करण्यात आली आहे. पार्टीला उपस्थित राहण्याच्या बहाण्यानं तिघींना व्हॅनमध्ये नेण्यात आलं आणि टोळीचे नियम मोडल्याबद्दल शिक्षा म्हणून त्यांची हत्या करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. मृत मुलींमध्ये दोन चुलत बहिणी आणि एका पंधरा वर्षांच्या मुलीचाही समावेश होता. सतरा सप्टेंबरला येमेनच्या रास अल इसा या बंदरावर एका पेट्रोलियम गॅस टँकरवर इस्रायली ड्रोननं हल्ला केला, जे हुती बंडखोरांच्या नियंत्रणाखाली असल्याचं पाकिस्तानचे गृहमंत्री मोहसिन नक्वी यांनी सांगितलंय. या टँकरमध्ये चोवीस पाकिस्तानी, दोन श्रीलंकन आणि एक नेपाळी असे सत्तावीस क्रू मेंबर्स होते. टँकरचा कॅप्टन मुख्तार अकबर हा देखील पाकिस्तानी आहे. नक्वी यांनी अमेरिकन सोशल मीडिया प्लॅटफॉर्म Xवर असं म्हटलंय की ड्रोन हल्ल्यामुळे टँकरवरील एलपीजी टाकीचा स्फोट झाला आणि आग लागली. कर्मचाऱ्यांनी तातडीनं मदत केली आणि आग आटोक्यात आणण्याचं आणलं असल्याचं सांगितलंय. तुर्किस्तानच्या पश्चिम भागातील कुताह्या या प्रांतात रविवारी पाच पूर्णांक चार तीव्रतेचा भूकंप झालाय. या भूकंपाचे धक्के इस्तंबूल, इझमीर आणि बर्सासह आसपासच्या शहरांमध्ये देखील जाणवलेत. तुर्कस्तानच्या आपत्कालीन आणि आपत्ती व्यवस्थापन एजन्सीनं ही माहिती दिली आहे. भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी साडेतीनच्या दरम्यान हा भूकंप झाला. याचं केंद्र कुताह्या इथल्या सीमाव या जिल्ह्यात होतं आणि याची खोली आठ पूर्णांक सेहेचाळीस किलोमीटर इतकी होती. पृथ्वीचा ओझोन थर आता निरोगी होऊ लागलाय असं संयुक्त राष्ट्रांनी जाहीर केलंय. मॉन्ट्रियल प्रोटोकॉल सारख्या आंतरराष्ट्रीय करारांमुळे ओझोनला हानी पोहोचवणाऱ्या रसायनांवर बंदी घालण्यात आली आहे. त्यामुळे अंटार्क्टिकमधील ओझोन होल येत्या काही दशकात पूर्णपणे बंद होणार असल्याचा अंदाज आहे. जागतिक हवामान संघटनेच्या अहवालानुसार दोन हजार चोवीस मधील ओझोन छिद्र गेल्या काही वर्षांच्या तुलनेत लहान झालंय. हे दीर्घकालीन सकारात्मक परिणाम सामूहिक प्रयत्नांचं मोठं यश मानलं जात आहे. पृथ्वीचं पर्यावरण राखण्याच्या दृष्टीनं ही दिलासादायक बाब बाब आहे.
अमेरिकेतील नॉर्थ कॅरोलिना इथे एका हल्लेखोरानं बोटीतून एका रेस्टॉरंटवर अंधाधुंद गोळीबार केलाय. या तिघांचा मृत्यू झाला असून अनेक जण जखमी झालेत. गोळीबारानंतर हल्लेखोर घटनास्थळावरून फरार झाला. शनिवारी सत्तावीस सप्टेंबरला रात्री अंदाजे नऊ वाजून तीस मिनिटांनी या गोळीबाराची घटना घडली आहे. दीडशे यॉट बेसिन ड्राईव्ह इथे असलेल्या एक लोकप्रिय पब आणि रेस्टॉरंटमध्ये हा हल्ला झालाय. या हल्ल्यात किमान जवळपास सात लोकांचा गोळ्या लागून मृत्यू झाला. त्यापैकी तीन जणांचा जागीच मृत्यू झाला. उर्वरित जखमींना स्थानिक रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अरबपती एलॉन मस्क यांचं नाव अलीकडेच वादग्रस्त लैंगिक गुन्हेगार जेफ्री एप्स्टीनशी संबंधित एका फाईलमध्ये समोर आलं होतं. या फाईलमुळे मस्क यांनी एप्स्टीनच्या युएस व्हर्जिन बेटांना भेट दिल्याचा दावा करण्यात येत होता. मात्र आता मस्क यांनी हे सगळे दावे फेटाळून लावले. उच्च प्रोफाईल पाहुणे अल्पवयीन मुलींशी गैरवर्तन करत असलेल्या या बेटावर आपण कधीही गेलो नाही असं त्यांनी स्पष्टपणे नाकारलंय. शनिवारी सत्तावीस सप्टेंबरला डेमोक्रॅटिक खासदारांनी जारी केलेल्या सहा पानी दस्तावेजात एलॉन मस्क यांचं नाव दिसलं होतं. या वृत्तांना उत्तर देताना मस्क यांनी स्काय न्यूजवर टीकाही केली आणि ही पूर्णपणे दिशाभूल करणारी बातमी असल्याचंही म्हटलं. तामिळनाडूच्या करूर इथल्या अभिनेता विजय थलपतीच्या रॅलीत झालेल्या चेंगराचेंगरीत चाळीस जणांचा मृत्यू झाला असून पंच्याण्णव जण जखमी आहेत. त्यानंतर थलपतीने मृतांना प्रत्येकी वीस लाख रुपये आणि जखमींना दोन लाख रुपयांची मदत जाहीर केली आहे. पन्नास हजार लोकांच्या गर्दीत दहा हजार लोकांसाठीच परवानगी होती. विजय रॅलीला उशिरा पोहोचल्यानं आणखी गर्दी वाढली. दुर्घटना झाल्यानंतर विजय जखमींची भेट न घेता चेन्नईला रवाना झाला. या प्रकरणी आता टीव्ही के या पक्षाच्या नेत्यांविरोधात एफ I R दाखल करण्यात आलं असून गृह मंत्रालयानं राज्य सरकारकडून अहवाल मागवलाय. तामिळनाडूच्या करूरमधील दुर्घटनेनंतर अभिनेता विजय आणि त्यांच्या टीव्ही के पक्षानं मद्रास हायकोर्टात स्वतंत्र चौकशीसाठी अर्ज केलाय. या दुर्घटनेमागे मोठं षडयंत्र असल्याचा दावा त्यांनी केलाय. रॅली दरम्यान समाजकंटकांनी दगडफेक केली आणि पोलिसांनी लाठीचार्ज केल्यामुळे चेंगराचेंगरी झाली असा आरोप टीव्ही के या पक्षानं केलाय. तसंच निवृत्त न्यायाधीशांनी चौकशी करावी अशीही त्यांनी मागणी केली आहे. सरकारकडून या अर्जावर पुढील कारवाईची अपेक्षा आहे. सोनम वांगचुक यांचा पाकिस्तानशी संबंध असल्याच्या आरोपांची चौकशी सुरू असल्याची माहिती लडाखचे पोलीस महासंचालक एस डी सिंग जामवाल यांनी दिली आहे. लडाखच्या इतिहासात कधीही असा हिंसाचार घडला नसल्याचंही ते म्हणाले. पर्यावरणवादी कार्यकर्ते आणि लडाख राज्यासाठीच्या आंदोलनात अग्रभागी असलेल्या वांगचुक यांना शुक्रवारी लेहमध्ये राष्ट्रीय सुरक्षा कायद्याअंतर्गत अटक करण्यात आली. यानंतर त्यांना राजस्थानमधील जोधपूर इथल्या तुरुंगात पाठवलं गेलं. वांगचुक यांच्या चौकशीचा तपशील उघड करता येणार नाही असं देखील जामवाल यांनी सांगितलंय. अठ्ठावीस सप्टेंबरला झालेल्या लेहमध्ये जमावबंदी अजूनही कायम आहे. जिल्ह्यात पाच किंवा त्याहून अधिक व्यक्तींच्या एकत्र येण्यास बंदी घालण्यात आली आहे. पूर्वलेखी परवानगीशिवाय मिरवणूक, रॅली किंवा मोर्चा न काढण्याचे आदेशही देण्यात आले. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून प्रशासनाकडून कडक बंदोबस्त देखील ठेवला गेलाय. लडाखला राज्याचा दर्जा देण्याच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते सोनम वांगचुक उपोषणाला बसले होते. त्यावेळी लेहसह लडाखमध्ये हिंसाचार उसळला, ज्यामध्ये चार जणांचा मृत्यू झाला होता तर काही जण जखमी झाले होते आणि त्यानंतर सोनम वांगचुक यांनी उपोषण मागे घेतलं होतं.
पश्चिम बंगालमधील बहरामपूर इथल्या दुर्गापूजा समितीनं महिषासुराच्या रूपात अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचं चित्रण केलंय. ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या शुल्कांमुळे देशाचा विश्वासघात केलाय म्हणून त्यांना राक्षसाच्या भूमिकेत दाखवण्यात आल्याचं समितीनं म्हटलंय. बहरामपूरचे महापौर नारायण गोपाल यांनी या पुतळ्याचं अनावरण केलं. ट्रम्प यांनी भारतावर टॅरिफ लादल्याने भारतीय उत्पादनांची अमेरिकन बाजारपेठेत मागणी घटली आहे. ट्रम्प यांच्या या कृतींमुळे दोन्ही देशातील तणाव वाढल्याचंही चित्र स्पष्टपणे दिसतंय. हैदराबादमध्ये सव्वीस तारखेला एकाच दिवसात एकशे चौऱ्याण्णव पूर्णांक एक मिलीमीटर पाऊस पडलाय, जो सामान्य पावसापेक्षा चारशे आठ टक्के इतका जास्त होता. सततच्या जोरदार पावसामुळे आणि उस्मान आणि हिमायत या सागरमधून पाणी सोडल्यामुळे मुसी नदीच्या पाणी पातळीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. त्यामुळे आसपासच्या वसाहतींमध्ये पाणी साचलंय, लोकांची घरं पाण्यात गेली आहेत. बचाव कार्यात सुमारे हजार लोकांना सुरक्षित ठिकाणी नेलं गेलंय. प्रशासन सतत जागरूक असून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे आणि नागरिकांना सतर्क राहण्याचा सल्लाही दिला गेला आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संघाच्या स्वयंसेवकांचं कौतुक केलंय. संघाच्या प्रत्येक प्रयत्नामागे राष्ट्र प्रथम ही भावना असते असं देखील मोदी म्हणाले. गेल्या शतकात संघाचे स्वयंसेवक व्यक्ती निर्माण आणि राष्ट्र निर्माणाच्या उद्दिष्टानं मातृभूमीसाठी निस्वार्थ सेवा करतायत. सेवा, समर्पण, संघटन आणि शिस्त या गुणांनी संघाची ओळख ठरल्याचंही पंतप्रधान म्हणाले. पंतप्रधानांनी आर एस एसच्या गौरवशाली वाटचालीबद्दल अभिमान व्यक्त केला आणि भविष्यातही ही प्रेरणा कायम राहील अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. छत्तीसगडमधील ओडिशा सीमेवरील कांकेर धमतरी इथल्या जवानांनी तीन माओवाद्यांना ठार केलंय. जवानांनी घटनास्थळावरून एक महिला आणि दोन पुरुष नक्षलवाद्यांचे मृतदेह ताब्यात घेतलेत. तर ठार झालेल्या नक्षलवाद्यांमध्ये आठ लाख रुपयांचं बक्षीस असलेले सीता नदी एरिया कमिटीचे कमांडर श्रवण आणि पाच लाख रुपयांचं बक्षीस असलेले नागरी एरिया कमिटीचे डेप्युटी कमांडर राजेश यांचा मृत्यू झालाय. या कारवाई दरम्यान एक एस एल आर, एक थ्री झिरो थ्री आणि एक बारा बोअरची बंदूकही जप्त करण्यात आली आहे. जम्मू आणि काश्मीरमधील कुपवाडा जिल्ह्यातील केरन सेक्टरमध्ये सैन्याचे दोन दहशतवाद्यांना कंठस्नान घातलंय. हे दहशतवादी नियंत्रण रेषेवरून घुसखोरी करण्याचा प्रयत्न करत होते अशी माहिती समोर आली आहे. तर सीमेपलीकडून गोळीबाराच्या धोक्यामुळे लोकांना बाहेर काढण्याचं काम सुरू आहे. मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांची ओळख आणि त्यांचे संबंध अद्याप जाहीर झालेले नाही आहेत. दरम्यान गेल्या आठ दिवसात लष्कर आणि दहशतवाद्यांमध्ये झालेली ही दुसरी चकमक आहे. यापूर्वी वीस सप्टेंबरला जम्मू काश्मीरमधील उधमपूरमध्ये देखील दहशतवाद्यांची चकमक झाली होती. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी मार्च दोन हजार सव्वीस पर्यंत देशाला नक्षलवाद मुक्त करण्याची घोषणा केली आहे. त्यांनी जोर देऊन असंही सांगितलंय की नक्षलवादाचा मुकाबला केवळ सुरक्षा यंत्रणांच्या बळावर नाही तर वैचारिक आणि सामाजिक स्तरावर देखील करण्याची गरज आहे. गृहमंत्री अमित शहा यांनी नवी दिल्लीमध्ये नक्षलमुक्त भारत, मोदींच्या नेतृत्वाखालील रेड टेररचा अंत या कार्यक्रमाच्या समारोपीय सत्रात हे मत व्यक्त केलं. पंतप्रधान मोदी यांनी पदभार स्वीकारला तेव्हा देशासमोर तीन मोठे अंतर्गत सुरक्षा संकट होते. जम्मू काश्मीर, ईशान्य भारत आणि डाव्या विचारसरणीच्या अतिरेक्यांनी प्रभावित क्षेत्र असं देखील अमित शहा यांनी नमूद केलंय.
सणोत्सवाच्या काळात हवाई प्रवास करणाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, कारण एअर इंडिया एक्सप्रेस एअरलाईननं पेडे सेल दोन हजार पंचवीसची घोषणा केली आहे. या ऑफरमध्ये देशांतर्गत विमानाची तिकीटं फक्त बाराशे रुपयांपासून तर आंतरराष्ट्रीय मार्गावरील तिकीटं तीन हजार सातशे चोवीस रुपयांपासून सुरू होत आहे. या सेलमुळे बजेटमध्ये हवाई प्रवास करण्याचं स्वप्न पाहणाऱ्या अनेक प्रवाशांना मोठा दिलासा मिळेल. ग्राहक या विशेष ऑफर अंतर्गत एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत तिकिटांचं बुकिंग करू शकणार असल्याची माहिती देखील कंपनीने दिली आहे. तर बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पंचवीस ते तीस ऑक्टोबर माफ करा तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रवासासाठी ही ऑफर असेल. दसऱ्याच्या दिवशी मेघालय इथे हनीमूनला गेलेले असताना पतीची हत्या करण्यात आली होती आणि या प्रकरणातील आरोपी सोनम रघुवंशीचा पुतळा जाळण्यास उच्च न्यायालयानं मनाई केली आहे. मध्य प्रदेश उच्च न्यायालयानं इंदोरमधील दसरा उत्सवाच्या वेळी सोनम रघुवंशीचे किंवा इतर कोणत्याही व्यक्तीचे पुतळे जाळले जाऊ नयेत याची काळजी घ्यावी असे निर्देश प्रशासनाला दिले आहेत. जरी याचिकाकर्त्यांची मुलगी एका फौजदारी गुन्ह्याच्या प्रकरणात आरोपी असेल आणि तिच्याविरुद्ध किंवा तिच्या कुटुंबियांविरुद्ध प्रतिवादींचा जो काही आक्षेप असेल तरी अशा प्रकारे पुतळा जाळण्यास परवानगी दिली जाऊ शकत नाही असं हायकोर्टानं स्पष्ट केलं आहे. शनिवारी दिल्ली विमानतळ, अनेक शाळा आणि विविध संस्थांना ईमेलद्वारे बॉम्बच्या धमक्या पाठवण्यात आल्या. या सगळ्या ठिकाणी बॉम्ब पथकं आणि श्वान पथकं तैनात करण्यात आली असल्याची माहिती दिल्ली पोलिसांनी दिली आहे. तर विमानतळावरील प्रवाशांच्या हालचालींवर देखील बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. सोबतच विद्यार्थ्यांना आणि कर्मचाऱ्यांना शाळांमधून सुरक्षितपणे बाहेर काढण्यात आलं असल्याची माहिती प्रशासनाकडून देण्यात आली आहे. बँक ऑफ इंडियासारख्या सार्वजनिक क्षेत्रातील मोठ्या बँकेला एका कर्मचाऱ्यानं गंडवलंय. एका कर्मचाऱ्यानं सोळा पूर्णांक दहा कोटी रुपयांची रक्कम लुटून ती शेअर मार्केट, क्रिप्टो आणि इंटरनेट गेम्सवर उडवली आहे. सदर बँक कर्मचाऱ्याला गुजरातमध्ये चालत्या ट्रेनमधून अटक करण्यात आली आहे. हितेश सिंग असं त्याचं नाव असून बत्तीस वर्षाचा तो आरोपी आहे. अटक केल्यानंतर त्याला न्यायालयीन कोठडी देखील सुनावली गेली आहे. सिंगला काही महिन्यांपासून कामावर येण्याचं बंद झालं होता. तसंच खात्यांमधील तफावतींबद्दल अंतर्गत लेखापरीक्षणात चिंता व्यक्त झाल्यानंतर सदर बँक घोटाळा समोर आला. यानंतर बँक ऑफ इंडियाने केंद्रीय अन्वेषण विभागाला याची माहिती दिली. ऑगस्ट महिन्यात याबद्दल तातडीनं एफ I R दाखल देखील करण्यात आला आणि त्यानंतर शोध मोहीम सुरू करून त्याला अटक करण्यात आली आहे. आग्रा इथलं भारताचं गौरवशाली पांढरं शुभ्र संगमरवरी स्मारक ताजमहाल पुन्हा एकदा देशातील सर्वाधिक भेट दिलेल्या स्मारकांपैकी एक ठरलंय. पर्यटन मंत्रालयाच्या ताज्या आकडेवारीनुसार दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षात एकूण सत्तर लाख पर्यटकांनी या स्थळाला भेट दिली आहे, ज्यात एकूण सहा लाख विदेशी पर्यटकांचा समावेश आहे. मुघलकालीन सम्राट शहाजहां आणि त्याची पत्नी मुमताज महल यांच्या सतराव्या शतकातील या समाधीनं गेल्या दशकांपासून सर्वाधिक महसूल आणि सर्वाधिक पर्यटक संख्या राखली आहे.